गानसम्राज्ञी भारतरत्न लता मंगेशकर यांचा आज स्मृतिदिन. लतादीदींनी संगीत क्षेत्राच्या माध्यमातून कला आणि सांस्कृतिक क्षेत्राला समृद्ध करण्याचं कार्य करत देशासाठी मोलाचं योगदान दिलं. अतिशय लहान वयात गायनाला सुरुवात केलेल्या लतादीदींनी आपल्या ८ दशकांच्या कारकिर्दीत विविध भाषातली हजारो गाणी गायली आणि रसिकांना मंत्रमुग्ध केलं. दीदींच्या आवाजाची जादू २० पेक्षा अधिक भाषांमध्ये ऐकण्याची पर्वणी श्रोत्यांना मिळाली. दीदींच्या नावे १९७४ ते १९९१ या कालावधीत २५,००० गाणी गात सर्वाधिक रेकॉर्डिंगचा बहुमान नोंदवण्यात आला आहे. मेरी आवाज ही पहचान है या गाण्याच्या बोलाप्रमाणेच लता मंगेशकर यांच्या सुमधुर सुरांमुळे आजही चाहत्यांच्या मनात त्या अजरामर आहेत.
कळियासी आला मोगरा फुलला, मोगरा फुलला. त्रैलोक्य चालिल्या फौजा सौख्य बंध विमोचने मोहीम मांडिली मोठी आनंदवन भुवनी. तुम मुझे यूं भुला न पाओगे, हाँ तुम मुझे यूं भुला न.